आम्ही जरांगे गरजग्रस्त मराठ्यांचा लढा पूर्ण महाराष्ट्रभर कर्नाटका आंध्र प्रदेश सगळं तकल, सगळ्या मराठी भाषिक भागामध्ये प्रदर्शित होत आहे येत्या एकवीस एक एक जूनला या चित्रपटाचा आशय आणि विषय असा आहे की मराठा आरक्षणाचा मागच्या एकोणीसशे साठ पासूनचा इतिहास आम्ही या चित्रपटाच्या माध्यमातून मांडला आहे जे जे मराठा आरक्षणासाठी ज्यांनी बलिदान दिलं जे जे मराठा आरक्षणाचे योद्धे आहेत त्या सर्वांचा आणि सगळ्या संघटनांचा या चित्रपटामध्ये समावेश करण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न केलेला आहे अण्णासाहेब पाटील यांची भूमिका अजय कुलकर या दिग्गज अशा अभिनेत्यांनी साकारलेली आहे अण्णासाहेब जावळे पाटील यांची भूमिका प्रताप वोख जे हस्यसम्राटमधले धर्मवीरची मुख्य अभिनेते आहेत प्रसाद ओपकरांनी अण्णासाहेब जावळे पाटलांची भूमिका साकारलेली आहे आताच्या आरक्षणाचे शिरोमिनी आणि मराठा आरक्षणाचे लढवले नेतृत्व म्हणून दादा दरांगे पाटलांची भूमिका प्रसिद्ध असे तिखट कलाकार मकरंद देशपांडे सरांनी साकारलेली आहे सुबोध भावे यांनी अतिशय सुंदर असं या चित्रपटाचं निरेशन केलेलं आहे विजय निकम असतील भूषम मधले इन्स्पेक्टर गायकोंडे अर्थातच कमलेश सावंत चिन्मय संत विक्राज थोरात त्यांचा टी डी एम नावाचा अतिशय सुंदर असा चित्रपटाचे मुख्य असे ते अभिनेते होते चित्रपटाचे हिरो आहे त्यांची अतिशय सुंदर अशी भूमिका हे दादा जरांगे पाटलांचं करून पण त्यांनी प्रभावीपणे या चित्रपटाच्या माध्यमातून मांडलेलं आहे या चित्रपटाचं लेखन हे सुरेश पंडित यांनी केलेलं आहे आणि चित्रपटाचं संगीत पी शंकरम यांनी दिलेलं आहे चित्रपटात चार गाणी आहेत ती अत्यंत उत्कृष्ट झालेली आहेत तुम्ही सगळ्यांनी ऐकलेली आहेत की ट्रेंडिंगमध्ये पण आहेत शिवबा नावाचं गाणं हे आदर्श शिंदे यांनी गायलेलं आहे दुसरं गाणं जे देव मानु, दावा, देव देवमानूस अवतरला हे गाणं अत्यंत सुंदर आणि जवळपास पंधरा वीस लाख मिलियन लोकांनी ते पाहिलंय आणि शेअर पण केलंय हे गाणं अजय गोगावले हो यांनी स्वरबद्ध केलेलं आहे तिसरं गाणं जे आहे पुष्पाकीचं चित्रपटाचं जे टायटल सॉन्ग यांनी गायलं होतं ते तरुण गीतकार नकाश आजीज यांनी गायलेलं आहे जे आमच्या चित्रपटाचं टायटल सॉंग आहे आम्ही जर आहे चौथं गाणं आहे जे पूर्ण देशभर जगभर ओळखल्या जाणारे बॉलिवूडचे सुंदर असे गायक सोनू निगम यांनी हे गाणं गायलेलं आहे कुठे खेडू पांगरे समाज आमदार चारही गाणे अत्यंत सुंदर झालेले आहेत प्रणमावने माणसाच्या भावनेला हात घालणारे असे गाणे आहेत चित्रपटाचं दिसर्शन आपल्या मराठवाड्याचे भूमिपुत्र योगेश पांढरंग भोसले यांनी केलेलं आहे टीम ही मराठवाड्यातल्या भूमिपुत्राची आहे त्या चित्रपटाची संकल्पना आणि निर्माते डॉक्टर मधुसूदन मगर हे आहेत कारण यांनीच ही संकल्पना पहिल्यांदा मांडली आणि त्याचं मूर्तरूप येण्यासाठी आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केलेले आहेत आमचे पुण्याचे विक्रम पाटील हे सुद्धा या चित्रपटाचे सहनिर्माते आहेत मी नांदेडचा भूमिपुत्र आहे आणि डॉक्टर दत्ता मोरे आणि मी पण जेवढं शक्य आहे तेवढं या चित्रपटासाठी मागच्या आठ दहा महिन्यापासून आम्ही कंटिन्यू पूर्ण अभ्यासपूर्ण मान्य करण्याचा या चित्रपटाच्या माध्यमातून प्रयत्न केला आहे सर्व बारा बोलकीदार महाराष्ट्रातल्या सर्व बहुजन समाजाला आणि सकस मराठा समाजाला माझं असं आव्हान राहील की हा चित्रपट आपण चित्रपटगृहात जाऊन पाहावा आणि आपला अभिप्राय या चित्रपटाचा माध्यमातून कळवावा महाराष्ट्रामध्ये सामाजिक एकोपा आणि सामाजिक एकजूट राहावी प्रत्येक तरुणांनी रडत न बसता लढावं जगण्याची उर्मी द्यावी आणि योग्य क्षेत्रामध्ये पातंतरा करावं जसं मनोज जरांगे पाटलांनी अत्यंत खडतर प्रवास करत आज एक समाजाला न्याय देण्याचं काम त्यांनी केलंय तसंच तरुणांनी त्यांचा आदर्श ठेवून मनोज दादा धरांगे पाटलांचा आदर्श ठेवून आपल्या आपल्या क्षेत्रात नेतृत्व करण्याची भूमिका निभवावी असा सुंदर असा संदेश घ्यावा असं या चित्रपटाचं माध्यमातून आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे सगळ्या तरुणांनी निश्चितच हा चित्रपट आवडेल आणि सर्व समाज बांधवांना सगळ्यांनाच माझी आग्रहाची विनंती राहील की हा चित्रपट चित्रपट आपण चित्रपटगृहात जाऊन आहोत